नमस्कार, माझं नाव प्रतीक निरगुडे. मी भारत फोर्ज पुणे या कंपनीत प्रोजेक्ट मॅनेजर म्हणून काम करतो आणि इकडे आमचा इंडिया मरीटाईम वीकमध्ये एक आमचा स्टॉल आहे, स्टॉल नंबर 32, हॉल नंबर 3मध्ये. इथे आम्ही आमच्या कंपनी जी मरीनसाठी जे इक्विपमेंट आणि जे सोल्युशन प्रोव्हाइड करते अंडर मेक इन इंडिया, आत्मनिर्भर भारतामध्ये, ते आम्ही इथं आत्ता सगळ्यांना दाखवण्यासाठी इथं ठेवलेले आहेत. यामध्ये आत्ता इथं तुम्ही बघत आहात तर हे सगळे अंडर वॉटर ड्रोन्स, आपण जे म्हणतो अनमॅन अंडर वॉटर ड्रोन्स, हे ड्रोन्स इथं ठेवलेले आहेत, ज्याचा उपयोग आपण सी बेड स्कॅनिंग तसेच आपल्या सिक्युरिटीसाठी पण ह्याचा उपयोग होऊ शकतो. हे सगळे ऑटोनॉमस व्हेकलच्या कॅटेगरीमध्ये येतात, म्हणजे ह्याला कुठलाही मानवरहित याचं ॲप्लिकेशन असतं. यामध्ये ह्याचं नाव आहे MRAUE. हे माइन रिकग्निशन आणि ऑटोनॉमस अंडर वॉटर व्हेकल आहे. हे 300 मीटरपर्यंत खाली जातं, म्हणजे जवळजवळ 30 बार प्रेशर हे आपल्यावर घेऊ शकतं आणि हे काम करू शकतं अंडर वॉटर. तसेच इकडे जे तुम्ही बघत आहात हे आहे मोबाईल टार्गेट इम्युलेटर. हे पण एक प्रकारचे अंडर वॉटर ड्रोन आहेत. फक्त ह्याचा उपयोग आत्ता आपण नेव्हीसाठी करू शकतो, ज्यामध्ये आपण हे ॲज अ डिकॉय, म्हणजे एक सबमरीनचं अकॉस्टिक सिग्नेचर तयार करून ह्याचा डिकॉय म्हणून आपण यूज करू शकतो. हे तिन्ही प्रॉडक्ट जे तुम्हाला दिसत आहेत हे सगळे आपण आत्मनिर्भर भारत आणि मेक इन इंडियामध्ये बनवत आहोत आणि आपण इंडियन नेव्हीला आणि ॲज वेल ॲज आपण याचा उपयोग मर्चंट शिपिंगसाठी सुद्धा करू शकतो. ओनली थिंग is आपल्याला ह्याच्यातले काही पेलोड चेंज करून आपण स्कॅनर वगैरे लावून याच्या स्कॅनिंगसाठी उपयोग करू शकतो, अंडर वॉटर सी बेड वगैरे. तसेच आमच्याकडे बाकीचेही सोल्युशन आहेत, जसं की तुम्ही इथं पोस्टरवर बघत आहात, ही स्टेअरिंग सिस्टीम आहे, जे एक प्रकारची आपल्या गाडीला जशी स्टेअरिंग व्हील असते तशी शिपला स्टेअरिंग सिस्टीम लागते, ही त्याची स्टेअरिंग सिस्टीम आहे. तसेच CPP system म्हणजे एक प्रकारचे एक नवीन टेक्नॉलॉजी आहे, ज्यामध्ये शिपची जी प्रपल्शन सिस्टीम असते त्यामध्ये आपण हायड्रॉलिक वापरून आपण शिपचे प्रोपेलरचे पिच चेंज करून शिपला मॅन्युअरेबिलिटी आणू शकतो. बेटर मॅन्युअरेबिलिटी आपल्याला ह्याच्यात मिळते. आणि ह्या आम्ही सिस्टीम पूर्ण मेक इन इंडिया आत्मनिर्भर भारतामध्ये इंडियन नेव्ही तसेच मर्चंट शिपिंगला आम्ही ते सप्लाय करू शकतो. तसेच तुम्ही आमच्या हॉलला इथं व्हिजिट करू शकाल. इंडियन मेरीटाईम वीकमध्ये 27 ते 31 या दिवसामध्ये आम्ही इथं अवेलेबल आहोत. Hall number 3, stall number 32, Bharat Forge.
नाही, हे खरंच आत्ताच आम्हाला इनॉग्रेशन सेशनमध्ये पण आम्हाला सांगितलं गेलं की हे चौथं वर्ष आहे आणि हे जगातील एक मोठा इव्हेंट आहे, ज्यामध्ये सगळ्या मोठमोठ्या कंपन्यांचे OEMs आपण ज्यांना म्हणतो, जे ओरिजिनल इक्विपमेंट मॅन्युफॅक्चर आहेत, तसेच बरेचसे आपले पार्टनर्स जे देश आहेत त्यांनी पण ह्याच्यात सहभाग घेतलेला आहे आणि त्यांच्याकडनं हे सगळ्यांनी एक कोलॅबरेटिव्ह एकाच छताखाली आपल्याला हे सगळेजण इथं मिळणार आहेत. त्याच्यामुळे खूप सारी जॉब ऑपॉर्च्युनिटी, रोजगार हा सगळ्यांना मिळणार आहे. तसेच आपल्या इथे इन्व्हेस्टमेंट वाढेल. याने काय होईल, आपला देश जो आत्ता एवढा एका स्ट्रॅटेजिक लोकेशनला आहे, त्याच्यामुळे आपल्याला ह्या अशा सारख्या इव्हेंटची खरंच गरज आहे आणि त्यामुळे आपल्या इथं रोजगार वाढणार आहे आणि आपल्या देशाचे पंतप्रधान तसेच मिनिस्ट्री ऑफ शिपिंगने जे टार्गेट ठेवलेलं आहे की 2047 मध्ये टॉप 5 मध्ये आपल्याला यायचं आहे, त्यामुळे या अशा इव्हेंटचा आपल्याला नक्कीच फायदा होईल.